M I T polytechnic Rotegaon electronics and telecommunication या ब्रांचला ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला मी पासआउट झालेलो आहे आणि आता मी हायर ए एज्युकेशनसाठी अप्लाय केलेलं आहे. हायर ए एज्युकेशनसाठी खूप सपोर्ट केला.
रविवारी सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसानंतर वैजापूर शहरातील जुनी स्टेट बँक रोडवरील भूमिगत गटारीतून पाणी बाहेर येऊन काही दुकानांमध्ये पाणी शिरले, तर बाहेर आलेल्या नाल्याच्या पाण्यामुळे संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. तर एका दुकानात हे नाल्याचे पाणी शिरले असल्याची तक्रार दुकान मालकाने केली आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच या नाल्यातून पाणी बाहेर येऊन दुर्गंधी पसरली आहे. या समस्येचे तातडीने निवारण करावे अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे. मात्र या प्रकारामुळे पालिकेच्या कारभारावरही प्रश्न उपस्थित होत आहे. तर प्रशासकांनी तातडीने या समस्येची दखल घेऊन याचे निवारण करावे अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात येत आहे.
जुनी स्टेट बँक रोडला पहिल्यांदाच पाऊस होताना या असं घाण वास येतोय आम्हाला. हे नाली चेंबरचे जे पूर्ण एकदम हे वरती आले, ॲटोमॅटिक वरती आले पहिल्याच पावसानंतर.
अहो काय किती घाण हे सगळे नालीचं येतं रोज आम पा- पाऊस आला तर असं सगळं तुम्ही राहतो इथं सगळे. आम्ही हाताने काढतो हे करीत राहतो माहिती आहे कधी बी नाल्या भरल्यावर.
नेहमी नेहमीच ब्लॉक होते की नाली?
हो मग आम्ही काढी नाही यांनी काढून टाकीत राहतो माहिती आहे की.
आता काय मागणी तुमची नगरपालिकेकडे?
हे सगळं पुन्हा साफ व्हायला पाहिजे, क्लिअर लाईन सगळं क्लिअर दिसलं पाहिजे आम्हाला, चांगलं दिसलं पाहिजे, कोणाला वास आला नाही पाहिजे. सगळे चंबर वर निघू राहिले ते काय कसे काम करत राहते का? सगळे चंबर सगळे वर येते.
तर नाल्यातून बाहेर आलेल्या पाण्याने संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली असल्याने यामुळे आरोग्यासही धोका निर्माण होत आहे. तातडीने या समस्येवर लक्ष देऊन पालिका प्रशासनाकडून कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात आली आहे.